नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 36. जान्हवी आज लवकरच उठली. मावशी नव्हत्या त्यामुळे तिलाच सर्व आवरून जायचं होतं. सकाळी उठून तिने थोडी एक्झरसाईज केली व आपल्या कामाला लागली. चहा घेताना मोबाईल हातात घेतला तर मोहनचा गुड मॉर्निंगचा मेसेज होता. तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने पण रिप्लाय दिला. आजचा दिवस चांगला जाणार होता, कारण मोहनच्या मेसेजने सकाळ चांगली झालेली. जान्हवीने घरातले सर्व आवरले आणि ऑफिसला आली. आज 2 मीटिंग होत्या, ती त्याच्याच तयारीत होती. पराग सर्व डिटेल्स तिला दाखवत होता. लंचच्या आधी एक मीटिंग पार पडली, दुसरी लंचच्या नंतर होती. ही मीटिंग तिच्या ऑफिसमध्ये नव्हती तर कलेक्टर ऑफिसला होती. परागला घेऊन ती मीटिंगला गेली. मीटिंग संपवून बाहेर येत असताना तिला मोहन दिसला. मोहन कसे येतील इथे? मला पण ना आजकाल भासच होत असतात, ती मनातच म्हणाली. मॅडम, कुणीतरी हाक मारत होते. पराग, तू मला हाक मारलीस का? जान्हवी म्हणाली. नाही मॅडम, ते बघा देशमुख साहेब आहेत, ते आवाज देत आहेत तुम्हाला, पराग म्हणाला. ओ गॉड, खरंच आहेत वाटतं. मला वाटलं भासच झाला की काय, ती मनातच म्हणाली. अच्छा, तू थांब गाडीजवळ, मी बघते, असे म्हणत तिने परागला समोर जायला सांगितले. तेवढ्यात मोहन तिच्या जवळ आला. काय मॅडम, बघून पण ओळख देत नाही वाटतं, मोहन जरा नाराजीने म्हणाला. नाही, ते मला वाटलं तुम्ही नसाल, मला भास होत असेल. तुमचं इथे काम नसतं ना कधी, कसे काय आला तिकडे? होतं जरा काम, ते आपल्या शेतासंबंधी, ऑफिसचं काम नव्हतं. तुझी मीटिंग होती वाटतं, मोहन म्हणाला. हो, नेहमीप्रमाणे मीटिंग होती. बरं झालं लवकर आटोपली, कंटाळा आलेला. एक दिवशी दोन दोन मीटिंग असल्या की वैताग येतो, जान्हवी म्हणाली. अच्छा, 2 मीटिंग होत्या तर. बरं, चहा घ्यायचा का? मोहनने विचारले. नको, इथे नको, हवं तर घरी या, छानशी कॉफी घेऊया. नको, असू दे, मला उशीर होईल घरी जायला. बाबांना जरा बरं नाही, घरी लवकर यायला सांगितलंय मला. काय झालं बाबांना? सकाळी ताप होता खूप, त्यांना दवाखान्यात न्यावं लागलं. त्या भानगडीत ऑफिसला सुट्टी घ्यावी लागली. मग म्हटलं हे शेतीचं काम तरी घ्यावं, सुट्टी टाकली तर. आता कसे आहेत बाबा? डॉक्टर म्हणाले संध्याकाळपर्यंत उतरेल ताप. बघूया आता घरी गेल्यावर कसे आहेत तर. बरं, मी फोन करते संध्याकाळी. हो कर, कालच तुझी आठवण काढत होते. कशासाठी? अगं सहजच, तुझी आठवण करायला कारण लागत नाही त्यांना. जीव अडकलाय त्यांचा तुझ्यामध्ये.
त्यांचा अडकून काय फायदा? ज्याचा अडकायला हवा त्याचा नाही अडकत. जान्हवी स्वतःशीच पुटपुटली, पण जरा मोठ्यानेच. काही म्हणालीस का? मोहन म्हणाला. तुला काय माहीत माझा जीव अडकलाय की नाही तुझ्यात? ते कशाला थांबलो असतो एवढी वर्ष वाट बघत. त्याला तिचं बोलणं ऐकू आलेलं. हो, काळजी घ्या त्यांची. हो, घेतो. ठीक आहे, कर तू आईला फोन. चल, निघायचं का? हो, बाय. दोघं आपापल्या रस्त्याने निघाले. पराग गाडीत थांबून होता. ती गाडीत बसताच ड्रायव्हरने गाडी सुरू केली. तिने परागला ऑफिसमध्ये सोडले व ती घरी गेली. रात्री जेवण करायच्या आधी तिने सुलभाताईंना फोन केला. कशा आहात आई तुम्ही? बाबांना काय झालंय? जान्हवीने विचारले. मी ठीक आहे, पण बाबांना सकाळी खूप ताप होता. आता उतरलाय ताप, थोडं ठीक वाटत आहे त्यांना. चालायचंच ग या वयात, आता तब्येत कमी जास्त होणारच, सुलभाताई म्हणाल्या. काळजी घ्या तरीसुद्धा, चांगल्या दवाखान्यात दाखवा. हो, तू आमची काळजी करू नकोस. तू कशी आहेस ते सांग. मी ठीकठाक आहे. तुमची आठवण आली मला, भेटावंसं वाटतंय तुम्हाला. मग ये ना, तसंही बाबा आठवण करतात तुझी. त्यांना तर काही जमणार नाही तिकडे यायला, त्यापेक्षा तूच ये. हो, बघते मी, जमलं तर येते एक दिवस. रागिणी आणि मुलं ठीक आहेत ना? हो गं, ठीक आहेत ते. तू एकटी राहतेस म्हणून तुझी जास्त काळजी वाटते आम्हाला. त्यात तुझी नोकरी पण अशी. एवढी काही काळजी करण्यासारखे नाही. तसंही मला आता सवय करावीच लागेल ना. का गं? म्हणजे काय, दूर दूर बदल्या होणार ना, कोण फिरणार सारखं माझ्यासोबत? जान्हवी म्हणाली. बरं बाई, कर सवय. घे बाबांसोबत बोल, सुलभाताई म्हणाल्या. कसे आहात बाबा? जान्हवी. ठीक आहे, जरासा ताप आलेला. एवढी काळजी करण्यासारखे काही नाही. उगीच घाबरतात हे लोक. हो ना, हे काय वय आहे का आजारी पडण्याचे? म्हातारपणात आजारी पडायचे असते. तुम्ही म्हातारे थोडेच आहात आजारी पडायला. हा साधा ताप खोकला हे तर असणारच ना, जान्हवी म्हणाली. अभी तो मैं जवान हूँ, काही होत नाही मला, विनायकराव म्हणाले. तर काय, तू कशी आहेस बेटा? मी मजेत आहे बाबा. येते थोड्याच दिवसात तुम्हाला भेटायला. हो गं, फार आठवण येते तुझी. तुला येते की नाही आम्हा म्हाताऱ्यांची आठवण कुणास ठाऊक. बाबा, आता फोन कुणी केला? मीच ना. मग आठवण येते तेव्हाच कॉल केला ना? हो गं बाळा, मी गंमत करतोय तुझी. पण तू खरंच येणार आहेस ना भेटायला? हो बाबा, येणार आहे मी. तुम्ही काळजी घ्या स्वतःची. हो, तू पण काळजी घे. ठेवतो, चल बाय. इकडे मोहन त्यांचं सर्व बोलणं ऐकत होता. ती येते म्हणाली त्याने मोहनच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. काय म्हणाली बाबा जान्हवी? तू ऐकत होतास ना, मग काय विचारतोस परत? मला तुमचं बोलणं ऐकू येत होतं, तिचं नाही. काही विशेष नाही, तब्येतीची चौकशी करत होती माझ्या. म्हणाली हे वय नाही आजारी पडण्याचे. बस एवढीच बोलली. मोहन उत्सुकतेने म्हणाला. हो मग, अजून तर काही नाही. बाबा गालातल्या गालात हसत होते.
ठीक आहे, औषध घेतलीत का? मोहन जरा नाराजीने म्हणाला. दे गं सुलभा मला औषध. बाबा मनात मोहनला हसत होते. का छळतात हो माझ्या लेकराला? सांगत का नाही ती काय म्हणाली ते? आपण का सांगायचे? त्याला फोन नाही का करता येत? बरं नका सांगू, असू द्या, तुम्ही दोघं नका भांडू आता. आम्ही कशाला भांडतो, येणार आहे जान्हवी इथे भेटायला आपल्याला, सुलभाताई म्हणाल्या. हे ऐकून मोहनला फारच आनंद झाला. ती घरी येणार याचं घरात ती माप ओलांडून आली होती लक्ष्मीच्या पावलांनी. किती उत्सुकता लागलेली मोहनला तिच्या येण्याची. जान्हवीने फोन ठेवला. तिला मोहनच्या घरी जायच्या विचाराने हृदयात धडधड करायला लागलं होतं. माधुरीने पन्हाळ्याला जायचा प्लॅन बनवला होता. मोहन हो नाही करत तयार झाला. जान्हवी सकाळी उठून तयार झाली. 9 वाजता निघायचे होते. माधुरी 10 मिनिटे आधी माधुरीकडे पोहोचली. सॉरी, जान्हवी 10 मिनिटे आधी माधुरीकडे पोहोचली. अगं किती गं उशीर, अजून काहीच आवरलं नाही तुझं, जान्हवी माधुरीला म्हणाली. अगं झालं, जरासं कपडे बदलते लगेच आणि 15 मिनिटात तयार होते. होईल ना 15 मिनिटात, जान्हवी म्हणाली. माझं होईल, पण तुझा हिरो कुठे आलाय अजून? येतील गं, जरा लांबून यायचं आहे ना त्यांना, आपल्यासारखं इथल्या इथे थोडंच आहे, जान्हवी म्हणाली. बाप रे, तुला तर फारच बाजू घेता येते वाटतं. हो तर, नवरा आहे माझा, बाजू तर घेणारच ना मी त्यांची. ओहो, ऐसी बात है, येऊ दे, भाऊजींना सांगते तू काय म्हणालीस ते. सांग सांग, चालेल मला. बघ हा, खरंच सांगणार आहे मी. हो गं, सांगच तू, माझं काम जरा हलकं होईल. मग नाही सांगत मी, तुझं काम हलकं नाही करायचं मला. आधीच एवढी ट्रिप अरेंज केली, नाहीतर म्हणत होते भाऊजी एवढी मदत पुरे झाली, बाकी तुलाच करावे लागेल. ठीक आहे, जशी तुझी इच्छा, तूच सांगते म्हणत होतीस ना. थोड्याच वेळात तिथे मोहन आला. विकास आणि मोहन गप्पा मारत होते. माधुरी आणि जान्हवी आवरत होत्या. सर्व आवरल्यावर सगळे बाहेर आले. विकासच्या गाडीने जाणार होते सर्व. विकास आणि माधुरी समोर बसले. जान्हवी आणि मोहन दोघे मागे बसले. छान प्रसन्न वातावरण होतं आजचं. गाडीत अरिजित सिंगची गाणी सुरू होती. पोहोचायला 1.5 तास लागणार होता. गाडीत गप्पा सुरू होत्या. जान्हवी शांत बसून ऐकत होती. तिच्या डोक्यात विचारचक्र सुरू होते. मोहनसोबत काय आणि कसं बोलायचं. 1 तासाचं अंतर कापल्यावर विकासने एका रेस्टॉरंटला गाडी थांबवली. चहा नाश्ता करून पुन्हा समोर निघाले. 10:30 वाजता पन्हाळ्याला पोहोचले. हिरव्यागार वनराईने नटलेला परिसर बघून मन अगदी प्रसन्न होऊन गेले होते. गाडी तिथल्या पार्किंगमध्ये लावून त्यांनी पुढली वाट धरली. मोहन तिथेच बऱ्याच वेळ येऊन गेलेला. माधुरी आणि विकास पण जोडीने खूप वेळा येऊन गेले होते. हे ठिकाण त्यांचं आवडतं होतं, तसंच त्यांच्या प्रेमाचं साक्षीदार पण. जान्हवी लहान असताना एकदा आलेली, तिच्यासाठी नवीन होतं सर्व. मोहन आणि विकास पुढे तर जान्हवी आणि माधुरी त्यांच्या मागून चालत होत्या.
जान्हवी, तू कधी आली होती शेवटचं इथे? माधुरीने विचारले. मी लहान असताना आले होते एकदा शाळेच्या ट्रिपमध्ये, जान्हवी म्हणाली. बापरे, म्हणजे तू पहिल्यांदा आली आहेस असं समज. भाऊजी तुम्ही? माधुरीने मोहनकडे बघत विचारले. मी खूप वेळा आलोय. लग्न झाल्यावर पण येणार होतो, हिला घेऊन पण राहूनच गेले. तुम्ही तर खूप वेळा आलात वाटतं, मोहन म्हणाला. हो, आमची महिन्यातून एक चक्कर असायचीच. आम्हाला दोघांना पण ही जागा खूप आवडते, माधुरी आणि विकास एकमेकांकडे बघत म्हणाले. मजा आहे तुमची. बाईकने यायचे का? हो, बाईकने यायचा हट्ट करायचा ना मॅडम, विकास हसत म्हणाला. बाईकने यायला जास्त मजा येते, माधुरी म्हणाली. मग आज पण बाईकने आलो असतो ना, आधी का नाही सांगितले? नाही, जान्हवी मॅडमला नसते जमले ना, त्या मोठ्या अधिकारी आहेत आता, माधुरी म्हणाली. माझ्यावर का आणतेस गं सगळं? मी म्हणाले का नाही? जान्हवी म्हणाली. अगं रागवतेस कशाला, चल आम्ही जातो आमच्या नेहमीच्या ठिकाणी. आमच्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा आहे. माधुरी असे म्हणत विकासचा हात धरून त्याला घेऊन गेली. जाताना जान्हवीकडे बघून तिने थंब केला. मूर्ख आहे ना ही मुलगी, जान्हवी म्हणाली. नाही, त्यांना त्यांचा क्वालिटी टाईम स्पेंड करायचा आहे. आणि आपण काय करायचं? जान्हवी मोहनला विचारत होती. मी तुला पन्हाळा दाखवतो, चल. तू बघितला नाहीस ना अजून. आणि सॉरी हां, मी तुला तेव्हा आणले नाही म्हणून. ठीक आहे, जुन्या गोष्टी तिथेच टाकून देऊया. मोहन तिला सर्व माहिती सांगत होता आणि गड दाखवत होता. दोघांनाही एकमेकांसोबत फिरायला छान वाटत होते. जान्हवी तिच्या विचारातच होती. फिरत फिरत दोघे बरेच लांब आले. आता जान्हवीचे पण पाय दुखायला लागले होते. मोहन, मला काही विचारायचे आहे तुम्हाला, जान्हवी म्हणाली. हा विचार की, परमिशन काय मागतेस? दोघेही चालत चालत बरेच दूर आले होते. जास्त वर्दळ पण नव्हती. जान्हवी तिथेच एका दगडावर बसली. मोहन पण थोड्या अंतरावर बसला. बोल ना, काय विचारणार आहेस? मोहन म्हणाला. तुम्ही पुढे काय ठरवलं आहे? जान्हवी म्हणाली. कशाबद्दल? आपल्याबद्दल. म्हणजे मी समजलो नाही, मोहन म्हणाला. आपण आपला संसार पुढे न्यायचा की नाही याबद्दल बोलते मी, जान्हवी म्हणाली. नको, माझी इच्छा नाही आता संसार करायची, मोहन म्हणाला. का? जान्हवी आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. माहीत नाही, पण मला नाही संसाराच्या भानगडीत पडायचे. तुला डिव्होर्स द्यायला तयार आहे मी. तू लग्न कर दुसरं, मोहन म्हणाला. असं कसं म्हणू शकता तुम्ही? तुमच्या आयुष्यात कुणी आहे का? जान्हवी म्हणाली. तुझं स्टेटस वेगळं आहे जान्हवी, आता तुला चांगला मुलगा मिळेल. शिवाय तुझं वय पण जास्त नाही, सेटल हो तू. मोहनच्या आयुष्यात कुणी आहे का या प्रश्नाचे उत्तर द्यायचे टाळले त्याने.
मला नाही करायचे दुसऱ्या कुणाशी लग्न. माझं तुमच्यावरच प्रेम होतं आणि असणार आहे. तुमच्या आयुष्यात कुणी असेल तर तसं स्पष्ट सांगा. मी परत नाही काढणार हा विषय. तिचं त्याच्यावर प्रेम आहे हे ऐकून मोहनला खूप छान वाटलं. पण तरीही मोहन अगदी गप्प बसला. जान्हवीला आता रडायला येत होतं. तिने कसंबसं स्वतःला सावरलं. चला निघूया. जान्हवी त्याच्या उत्तराची वाट न बघता निघाली. मागे मोहन पण निघाला. दोघेही बोलत नव्हते, अगदी शांत होते. जान्हवीला चालताना ठेच लागली, ती पडणारच होती, पण मोहनने तिला सावरले. पण लक्षात येताच त्याने लगेच तिला सरळ उभे केले आणि तो दूर झाला. पुन्हा चालत पुढे निघाले. काही अंतर दूर गेल्यावर माधुरी आणि विकास भेटले. चला ना तिकडे फिरून येऊया, माधुरी म्हणाली. नाही माधुरी, मी खूप थकले, मला जरा अस्वस्थ पण वाटतंय. चल ना परत जाऊया, जान्हवी म्हणाली. का गं, काय झालं? तब्येत ठीक आहे ना तुझी? माधुरी तिच्या कपाळाला हात लावून म्हणाली. हो ठीक आहे, पण परत जाऊया प्लीज. ठीक आहे चल, माधुरी म्हणाली. तिने डोळ्यांनीच मोहनला काय झाले म्हणून विचारले. मोहनने मान हलवून काही नाही असे सांगितले. चलतेस ना? नाही, जर तुम्ही फिरा, मी गाडीत जाऊन आराम करते, जान्हवी म्हणाली. नको, चल जाऊया. पण भूक लागली गं, जाताना काही खायचं काय? माधुरी म्हणाली. हो यार, जाम भूक लागली आता. जान्हवी, जेवण केलं की तुला बरं वाटेल, विकास म्हणाला. ठीक आहे भाऊजी, चला करूया जेवण, जान्हवी म्हणाली. चांगलेसं हॉटेल बघून चौघे जेवायला गेले. जान्हवीला जेवण पण जात नव्हतं. मोहनची पण अवस्था तीच होती, पण त्याने काही जाणवू दिलं नाही. पण त्याला जान्हवीकडे बघून फार वाईट वाटत होतं. किती मूर्ख आहे ना मी, जान्हवीला हर्ट केलं, मोहन स्वतःशीच म्हणाला. जेवण आटपून थोडा वेळ थांबून घरी जायला निघाले. आता मोहन आणि विकास समोर बसले. जान्हवी माधुरीजवळ मागे बसली. मोहन आणि विकास गप्पा मारत होते. जान्हवी डोळे मिटून शांत गाडीला टेकून झोपायचा प्रयत्न करत होती, पण झोप तरी कशी येईल? एक दीड तासात गाडी माधुरीच्या घरी पोहोचली. जान्हवी गाडीतून उतरली आणि लगेचच स्वतःची गाडी घेतली आणि घरी जायला निघाली. माधुरी कॉफी घेऊन जा म्हणाली, पण तिने कुणाचेही न ऐकता सरळ गाडी सुरू केली आणि घरी आली. घरात येताच ती सरळ बेडरूममध्ये आली. बेडवर स्वतःला झोकून दिले आणि हमसून हमसून रडू लागली. आतापर्यंत तिने अश्रू कसेबसे थांबवून ठेवले होते. कितीतरी वेळ ती अश्रूंना वाट मोकळी करून देत होती. अरे रे, हे काय झालं? आपल्या हिरोने चक्क नकार दिला हिरोईनला. का बरं? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? काय वाटतं तुम्हाला? कॉमेंट करून कळवा. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.